नाही नाही, मग मग माझं.
अरे अरे नाही काय म्हणतोस? तुझ्यामुळं माझ्या नातवाचं लगीन मोडलं.
मी काय म्हणतोय जरा ऐकून घेता का?
हा, काय सांगू नकस. अरे सरपंच झालास म्हणजे काय लई शाना झालास वय?
नाही नाही नाही, मला कळत नाही तुझ्या नातवाचं लग्न मोडलं याचं बिल माझ्या नावावर का फाडतीस? हा हा, मला तर वाटतंय तुझ्या नातवातच काहीतरी खोट आहे.
अरे माझ्या नातवात नाही खोट, या गावातच खोट आहे असं पोरीवाला म्हणलं.
नाही पण असं घडलं काय जरा सविस्तर सांगशाल का नाही?
अरे साहेबा, माझ्या नातवाचं लगीन चंद्रभान पाटलाच्या पोरीशी ठरलं, बैठक झाली, देणं घेणं बी ठरलं.
पण मग झालं तरी काय?
व्हायचं काय मेलं, पाहुणं गुळ जेवणाला पोरीला घेऊन आलं, मुक्कामी राहिलं आणि सकाळी उठून लग्न मोडलं म्हणून सांगून गेलं.
आ एका रात्रीत असं काय घडलं लग्न मोडायसारखं?
अरे काय व्हायचं, पाहुण्याची पोर सकाळी उठल्यावर म्हणली संडासला कुठं जाऊ? म्या म्हणलं जा गावाबाहेर हलक्याला.
मग बरोबर आहे, समजा तिकडेच जात्यात.
याचीच लाज वाटाया पाहिजे. अरे पाहुणं म्हणलं तिकडं दुनिया चंद्रावर चालली या आणि तुमच्या गावात संडास नाही. माझी पोर हलक्याला जायची नाही गावाबाहेर, आम्हाला काय इज्जत हाय का नाही? झालं मोडलं लगीन.
आरारारारारारा.
अरे अरे काय करतोयस? आणि सरपंच तुम्ही किती वर्ष काम करतायसा? आणि यो ग्रामसेवक, अरे सरकारनं काही योजना दिले का नाही
नाही नाही, योजना आहे ना सरकारची, घर तिथं संडास, हागंदारी मुक्त गाव असं योजनेचं नाव.
अरे निस्ते योजना सांगू नकास सरपंच, मला तुमचा जाब पाहिजे. कधी होणार गावात संडास?
होणार आहे, समजा व्यवस्थित होणार आहे, प्रयत्न जोरकास चालू आहे. पण कसं आहे, सरकारी काम बारा महिने थांब.
ते मला काही सांगू नका, कवा होणार संडास ते सांगा अगोदर.
कसं कसं सांगता येईल?
आता हा?
होईल होईल.
कवा होणार?
लगेच, आजच्या आज.
ये बाबा, ते हे कवा होईल विचारत नाहीत, संडास कवा होईल विचारत्यात.
हा
हो निकम साहेब, कसं आहे बघा तुमचं, ते पाण्याचं काम चुकून झालं म्हणजे समधी कामं होतील असं नाही बरं का. हा.
होत कसं नाही, होत असतच.
कधी?
आजच्या आज. पांडुरंग हरी वासुदेव हरी.
आ?
मायला बाहेर गडबड कसली हा?
हा? आ- आवा आवा.
कोण म्हणायची
नमस्कार मी ढवळे केंद्र शासनाचा कर्मचारी.
नमस्कार. आपण?
आपल्यापैकी भाऊसाहेब तुकाराम निकम कोण आहे?
नमस्कार
नमस्कार. अ, ग्रामीण स्वच्छता योजनेअंतर्गत जागतिक बँकेच्या मदतीने तुमच्या गावाला दत्तक घेतलंय.
वा.
अ, तुम्ही पाठवलेलं प्रपोजल मंजूर झालेलं आहे.
तुम्ही कुठलं? आम्ही दिलेलं. आणि हे बघा आमच्याकडे काय फंड बिंड नाही आहे. काय निधी बिधी घेऊन आलाय का?
निधी नाही, श्रमदानातून आम्ही काम करतो. तुमच्या गावामध्ये घर तिथे संडास, श्रमशक्तीतून ह्या कामाची लगेच सुरुवात करायची आहे.
हा तुम्ही राबवाल आमच्याकडे काम करायला कोण तयार आहे
ही योजना आम्ही श्रमदानाने राबवणार आहोत अ, ही त्याची कागदपत्र.
हे, काय दे हे. नवलच आहे म्हणायचं
होय अहो हे कसं घडलं बोला बुलाला गाठ पडली म्हणायची.
पांडुरंग हरी.
हा रस्ता करत नाही रस्ता करत नाही म्हणायला काय जातंय कवापासून दगड येऊन पडल्यात मग
चार वर्ष झाली नाही खरं आहे ना आता डांबर फासून त्याला नाही म्हणजे टेंडर मागून घेऊ रस्ता करूनच
कोणाला?
ए चला चला लवकर.
टाकू त्याला काय लागतंय होय
ए कुठं चालला रे
तुमच्याकडेच आलोय उद्घाटन करायला तुमच्या हस्ते हा हो हो.
हा माझ्या माझ्या उद्घाटन कसलं
तिथं गेल्यावर कळल की नाना चला
हो.
तसं नव रे विषय कळला पाहिजे भाषण द्यायचं म्हणजे
हा. तुम्हाला काय गरज आहे नाना माईक स्टेज मिळाला की दणका छानता तुम्ही
तसं नाही रे तसं नसतं रे खोळ्या तयारी करायला लागती.
हा.
लोक म्हणल्यानंतर हे हे खाली असं सगळं पाहिजे. किती वेळेला?
मन मोकळं होईस तर काय हो घाई गडबड असेल चला नाना
हो हो चला चला चला
नाही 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 नाही. ए, ए, याला काय अर्थ आहे का काय राव? ऐन वेळेला येऊन सांगताय काय घरगडे आहे का तुमचा? याला या असं काय चालतंय काय कावा?
नाना, ज्याचा मान त्यालाच दिला पाहिजे. काय घरगाड्याच्या हस्ती फीत कापणार का काय ते? आता तुमचा मान आहे तुम्ही बोलण्यात टाइम घालू नका चला
हो हो चला
चला चला
ए गुलाल
चला चला
लवकर चला चला चला
लावा हे हलगी गोमवा. चला रे. चला.
सरपंच करा उद्घाटन.
हा. हा हा. संडासाच?
हो
शौचालय म्हणत जाऊ नाना.
अरे पण मी कसं काय उद्घाटन करणार?
आता ते पण आम्ही सांगायचं हे.
खोळ्याच आहे ते तसं नाही रे भीत नाही कात्री नाही, मग कसं काय करणार ए, आणा, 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 आणा.
हा, हे आणा आणा घे पटकन. घे.
अहो, हे टमरेल आहे टमरेल घेऊन अहो माझा ऐका टमरेल अहो, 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 माझ्या मान खाऊ घेऊन गेलो होतं का अहो ऐक
नाना हे धरा. चला आत. उद्घाटन करा मन मोकळं होस तर आत बसा निवांत हागून घ्या चला ए.
चला चला चला
अहो पाण्याचं म्हणाल तर पाण्याचं काम म्या केलं. अहो म्या सरपंचानं सांगितलं तुम्ही नुसतं नळ जोडून ठेवलात पाणी कवाय मग सरपंचानी पाण्याची लाईन टाकली आणि नळाला पाणी आलं. <laughs> अहो तो तुक्या उगाच आपलं, त्याला काय जमतंय हा?
चहा घ्या.
आता कशाला चहा?
नको.
अरे आणखी आणखी वाईट घेतलेला बरा. आज जने एकदम निवांत दिसतोय.
निवान कुठलं लाईट नाही म्हटलं इथे येऊन बसावं. अ, पाण्याचं काय म्हणत होता तुम्ही?
आता पाण्याचं म्हणाल तर पाण्याचा
ए जन्या काय र? अरे इथं परत का? अरे गिरणीवर केवढी गर्दी आहे जा.
हा?
अ, हा जा चल. अरे बाबा आता काय झालं अरे देवा पेटलं
अरे काय झालं काय परत पेटली.
ज्ञानेश्वर पाटील पाच किलोच बरं हा
या.
गाडी बाजून लागली बाय काय रे म्हणजे रोजगार हमीचे थकीत कुपन आलेत थकून थकून आलेत.
तुका काय रे हे? हं?
मी म्हणलं धान्य देण्यापेक्षा ते दळूनच देऊ.
अरे पण माझ्या गिरणीवर?
अरे काय गावात दहा गिरण्या आहेत का काय? आणि आपली दोघांची जोडी फेमस आहे गावात, हऱ्या नाऱ्याची जोडी म्हणून.
अरे पण
काय वरपे मावशी, डबा भरला ना काय एखादं कुपन पाहिजे आणखी?
साहेबा, मांडा पीठ मिळालं बघ.
अगं मागच्या टायमाला तू पीठ काढून घेऊन गेली तर यानं लायकी काढली होती माझी.
मडता बशिवलं याचा.
अगं असं बोलत जाऊ नये, ज्याचं खावं पीठ त्याचं करावं नीट.
हम्म.
कर तू का गावात लाईट नसताना गिरण चालू झाली कशी?
हा. पांडुरंग हरी वासुदेव हरी.
अगं पोरग्याला ऍडमिशन मिळालं या आयटीआय ला. हे कसं झालं? होतय कुठलं केलंय भाऊसाहेब निकमाने.
ए, आटपा लवकर सरी पाडा आटपा रे.
ओ शंकरराव ओ पहिल्या उसाला तुरा आलाय तोपर्यंत दुसरा लावायला लागलाय. पहिला घालवा की अगोदर.
अहो त्या तुक्यामुळे उसाला भाव आलाय म्हटलं लावून टाकावी लावण.
हा, हा, चल राजा
ए,
काय अण्णा, तुमच्या जावायची बदली झाली का नाही? हो झाली की.
हा.
भाऊ साहेबांची कृपा. घ्या कदम मास्तर मुलांना छड्या मारताय आता स्वतः स्वतः छड्या मारून घ्या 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 घ्या. हे काय, शाळेला सुट्टी आहे की काय? एवढा शांत कसा काय वर्ग?
जगनाळे मावशी आता फाईल करा जा फाईल मध्ये दमाना दमाना हा हा घ्या माग आय शाबास आता शेव म्हणा म्हणायचं नाही आणा इकडं उंदीर हे बघा हे शेव
हम्म. अं, सेव हम्म. हम्म.
भाऊसाहेब तुम्ही?
आले का नाही सगळ्या शाळेत कॉम्प्युटर?
अहो पण तिकडं अं,
म्हणलं होतं का नाही सगळ्या शाळेत कॉम्प्युटर आणीन म्हणून
अहो पण तुम्ही आणि कॉम्प्युटर कधी शिकलात?
ते देवाचं असत. पांडुरंग हरी वासुदेव हरी.